शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच ठिकाणचे ताजे कापसाचे भाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. शेतकरी मित्रांनो, गेल्या 2-3 दिवसात कापसाच्या भावामध्ये थोडीशी चढ उतार अशी परिस्थिती आपल्याला बघायला मिळत आहे. काही बाजार समितीमध्ये थोडेसे दर वाढले तर काही बाजार समितीमध्ये थोडेसे दरामध्ये बदल होताना दिसत आहे. जाणून घेऊ सविस्तर आढावा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, कापसाच्या दरात क्विंटल मागे 400 ते 500 रुपयाची वाढ. नेमके कुठे झाली वाढ जाणून घेऊ एकदा, त्यानंतर परिस्थिती, त्यानंतर पाऊस का संपूर्ण कापसाचे भाव पावत्यासहित दाखवतो. मित्रांनो, मानोरा यावर्षी खरीप हंगामातील नुकसानीला सामोरे जात असताना बाजारातील शेतमालाच्या दराने शेतकरी हवालदिल झाला होता. त्यानंतर शेतकऱ्यांनी सुरुवातीला आपला कापूस खाजगी व्यापाऱ्यांना 6,800 ते 7,000 रुपये दराने कापूस विकावा लागला. त्यानंतरही शासकीय कापूस खरेदी सुरू झाल्यानंतर CCIच्या किचकट प्रणालीमुळे अल्प शेतकऱ्यांनी CCIला आपला कापूस विक्री केला, परंतु त्यातही ओलाव्याची प्रतवारी ठरत असल्याने तिथेही 12% वर ओलावा असल्यास कापूस घेतला जात नसल्यामुळे तालुक्यातील शेतकऱ्याचा कापूस 60%पेक्षा जास्त कापूस खाजगी व्यापाऱ्यांना कमी दरात विकावा लागला. आता भाववाढ झाल्याने ही भाववाढ शेतकऱ्यांसाठी की व्यापाऱ्यांसाठी असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आज आता शेतकऱ्याचा कापूस संपल्यानंतर कापसाच्या दरात दररोज वाढ होताना दिसत आहे. 8 दिवसापासून प्रति क्विंटल 400 ते 500 रुपयाची सुधारणा झाली आहे. कापूस असताना त्यांना हमीभावापेक्षाही कमी दर मिळाला. आता शेतकऱ्याकडे माल शिल्लक नसताना कापसाचे दर वाढल्याने शेतकऱ्यामध्ये नाराजी आहे. हा प्रकार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखा प्रकार असल्याचा सूर शेतकरी वर्गातून व्यक्त होताना दिसत आहे. मागील 8 दिवसापासून तालुक्यात 60 ते 70% शेतकऱ्यांचा कापूस विक्री झालेला आहे. मित्रांनो, एकंदरीत विचार जर केला तर त्यामुळे आता कापसाच्या दरात वाढ झाली असली तरी हा वाढलेला कापूस भाव उत्पादक शेतकऱ्याच्या फायद्याचा नसल्याचे चित्र आहे. कारण कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडे आता केवळ 10 ते 20%च माल शिल्लक राहिलेला आहे, हे मात्र विशेष आहे. मित्रांनो, सद्यस्थितीचा विचार केला तर कापूस दरात जोरदार तेजी, खुल्या बाजारात प्रति क्विंटल दर 8,300 रुपयावर. मित्रांनो, एरवी कमी असलेला कापूस भाव आता सद्यस्थितीला वाढताना दिसत आहे. त्यामध्ये खुल्या बाजारात कापसाच्या दरात मलकापूर पांगरा येथे अचानक मोठी तेजी नोंदवण्यात आली असून गेल्या महिन्याभरात दरात तब्बल 1,000 रुपयाची वाढ झाली आहे. विशेष म्हणजे हे दर कापसाच्या हमीभावापेक्षा अधिक असून शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरत आहे. सध्या CCIकडून 8,010 रुपये प्रति क्विंटल दराने कापूस खरेदी केला जात असताना खाजगी बाजारात कापसाचा दर देऊळगाव राजा बाजारात थेट 8,300 रुपयावर पोहोचला आहे. हमीभावाच्या तुलनेत खुल्या बाजारातील दर प्रति क्विंटल सुमारे 300 रुपयांनी अधिक आहे. कापसाच्या आयातीवर लावण्यात आलेले आयात शुल्क काही काळासाठी शून्य करण्यात आले होते. मात्र हे शुल्क पुन्हा जैसे ते करण्यात आल्याने देशांतर्गत बाजारात कापसाच्या दरांना आधार मिळालेला आहे. याशिवाय सरकीच्या दरातही खुल्या बाजारात प्रति क्विंटल 1,000 रुपयाची वाढ झाली आहे. या सर्व घटकाचा एकत्रित परिणाम म्हणून कापसाच्या दरात तेजी दिसून येत आहे. गेल्या आठवड्यात प्रति क्विंटल 7,700 रुपये असलेला कापूस बुधवारी उच्चांकी पातळीवर पोहोचला.
चिखली आणि देऊळगाव राजा बाजार समितीमध्ये येत्या काळात दर आणखी वाढण्याची शक्यता शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. आठवडाभरापूर्वी CCIकडे कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांच्या लांबच लांब रांगा होत्या, तर खाजगी बाजारात शुकशुकाट होता. मात्र सध्या चित्र उलटले असून खाजगी बाजारात मोठी गर्दी दिसत आहे, तर CCI केंद्रावर आवक थांबल्याचे दिसून येत आहे. दरात वाढ कायम राहिल्यास CCIला कापूस खरेदीसाठी खुल्या बाजारातून लिलाव पद्धतीचा अवलंब करावा लागणार असल्याचे संकेत आता दिसत आहे. आता आपण पावत्या बघू. पहिली पावती मानवतची 8110 रुपयाचा भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढची एक पावती बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतचीच, या ठिकाणी सुद्धा संजय वरकड नावाचे शेतकरी आहे, यांना 8100चा भाव. पुढची पावती 8170 रुपयाचा भाव. पुढची पावती मित्रांनो 8155 मानवतचा भाव. मित्रांनो अकोट अकोला 8295ची एक पावती. त्यानंतर पुढची पावती बघा 8315ची ही एक पावती. त्यानंतर पुढची पावती बघा 8400 रुपयाची अकोट अकोल्याची. मित्रांनो अकोट अकोल्याला जास्तीत जास्त भाव 8495पर्यंत सध्या जाताना दिसत आहे. आता इतर बाजार समित्याचा आढावा शॉर्टकटमध्ये पटापट बघूया. मित्रांनो हिमायतनगर 7500 रुपये मध्यम स्टेपल, वरोरा शेगाव 8050 रुपये मध्यम स्टेपल, त्यानंतर वर्धा 8150 रुपये मध्यम स्टेपल, त्यानंतर हिंगणघाट जास्तीत जास्त 8295 रुपये मध्यम स्टेपल, तर सिंधी सेलू लांब स्टेपल 8315 रुपये. त्यानंतर मित्रांनो काटोल जास्तीत जास्त 8100 रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती वरोरा जास्तीत जास्त 8180 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा जास्तीत जास्त 8150 रुपये. पुढील बाजार समिती उमरेड जास्तीत जास्त 8160 रुपये. पुढील बाजार समिती घाटंजी जास्तीत जास्त 8275 रुपये. पुढील बाजार समिती समुद्रपूर जास्तीत जास्त 8300 रुपये. तर पुढील बाजार समिती सावनेर जास्तीत जास्त 7900 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती जास्तीत जास्त 8100 रुपये. तर पुढील बाजार समिती खाजगी बीड या ठिकाणी खाजगी बाजार 8000 रुपये. तर धारूर बीड खाजगी बाजार 8000 रुपये. तर पुढील बाजार समिती वसमत परभणी 7880 रुपये. पुढील बाजार समिती मित्रांनो पांढरकवडा यवतमाळ 8100 रुपये. भेटूया पुढच्या वेळेत. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.